तळेगाव रोही येथे अवैध खनिज तलाठी व मंडल अधिकारी यांचा छापा तालुक्यातील मौजे तळेगाव रोही येथील गावठाण नंबर तीनशे एकाहत्तर एक मध्ये बिल्टेक कन्स्ट्रक्शन कंपनीचे अवैधरित्या गोंड खनिज उत्खनन चालू होते सदरच्या उत्खननाबाबत व उत्खनन परवानाबाबत तसेच वाहतूक परवानाबाबत विचारपूस केलेले असतात सदरच्या उत्खननाबद्दल कुठल्याही परवाना सदर कंपनीकडे आढळून आला नाही सदरचे उत्खनन हे टाटा कंपनीचे दोनशे दहा सी सी पोकलँड सहाय्याने केले व टाटा कंपनीच्या हायवा क्रमांक एम एच पंधरा जे डब्ल्यू एकोणतीस एक्कावन्न व एम एच पंधरा जे डब्ल्यू एकोणतीस अठ्ठेचाळीस च्या सहाय्याने वाहतूक करताना आढळून आले सदरच्या कंपनीने अंदाजे शून्य वीस हेक्टर आर एवढ्या क्षेत्रामध्ये उत्खनन केल्याचे प्रत्यक्ष दर्शनी दिसून येत आहे याबाबत सविस्तर पंचनामा तलाठी तळेगाव रोही यांनी केलेला असून त्याचा अहवाल तहसीलदार चांदवड यांच्याकडे पाठवलेला आहे अशा प्रकारचे गोंड खनिज उत्खनन हे चांदवड तालुक्यात सर्रासपणे चालते याबाबत स्थानिक तक्रार करतात परंतु शासन दरबारी याची कुठलीही नोंद घेतली जात नाही व अशा गोंड खनिज उत्खननाला चालना मिळते आता हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे की तहसीलदार चांदवड हे सदर कंपनीवर कुठली कारवाई करतात आर के एस न्यूज साठी सुखदेव केदारे नमस्कार चांदवड तालुक्यातून तळेगाव रोही याच्या अंतर्गत तळेगाव शिवार एक गाव शिवारे याच्यामध्ये परंतु आतापर्यंत ह्या गाडीवाल्यानं रायची फाडेल आहे का फाडेल हो याच्यामध्ये याबा हे आहे आणि आता सध्या यांच्या तर मॅडम एरियाचं काही पंचनामा झाले याच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे का या गाव ठाणाला कोणी धनी नाही आता ग्रामपंचायत एक सदस्य आला तो निघून गेला हे बघा असं तुमच पंचनामा होऊ द्या तेव्हा याला धनी नाही कोणी नाही का याला ग्रामपंचायत सुद्धा नाही नाहीये का संपूर्ण दो दो दिगतीप चिड्या याला असं नाही या हे जाबा राजव याबाई जे बी माग पाहून घ्या शासनाची गाडी आलेली बघा ही मागस माटी माग शासनाची गाडी चालवी बघा अशा जर थोऱ्या उघड्यावर करीत असेल ते कितीपर्यंत यायचं अन्याय सण करायचा